हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS stray vacancy round 3ची choice filling ही सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? BMS private stray vacancy round 3चा category wise expected cut off काय येईल, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला काय सांगणार आहे, BMS आणि BHMSची या राऊंडची चॉईस फिलिंग तुम्हाला कशी करायची आहे हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS आता महाराष्ट्रात तुम्हाला भेटत नसेल तर आपल्याला कोणता पर्याय ठेवायचा आहे बाजूला, हे पर्याय देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ओके, यानंतर आपण काय पाहू, कॅटेगरी वाईज BMS प्रायव्हेटला किती सीट्स आहेत त्यानुसार मी तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणार आहे. ओके, नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर काही ओव्हरऑल नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आणि इलिजिबल क्रायटेरियाचे चान्सेस कमी झालेले आहेत खाली यायचे, तर खूप टेन्शन आलेलं आहे. जे विद्यार्थी खालच्या म्हणजे जे विद्यार्थी आतापर्यंत इलिजिबल नाही आहेत, नाही झाले, अशा विद्यार्थ्यांना खूप टेन्शन आहे, तर त्यांना पुढे काय करायचं आहे हे देखील आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS BHMS choice filling आपल्याला कशी करायची आहे आपण हे पाहणार आहोत. ओके, यानंतर BMS private stray vacancy round 3चा expected category wise cut off काय येणार आहे आपण तो डिस्कस करणार आहोत. ओके, यानंतर BMS साठी अजून कोणते पर्याय राहतील जर महाराष्ट्रात तुम्हाला सीट नाही भेटली तर आपण ते पाहू. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट तुम्हाला सांगतो, IQच्या ऑप्शनबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ओके, कट ऑफ काय ॲव्हरेजमध्ये राहणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व आपल्याला डिस्कस करायचं आहे. लक्षात? आता आपण वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, BMS BHMS choice filling कशी करायची आहे. आता BMS BHMS ची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे, तर विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग कशी करायची आहे ते पहा. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, चॉईस फिलिंग ही आपल्या कॅटेगरीमधूनच करायची आहे. आपल्या कॅटेगरीमधूनच तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. तुमच्या कॅटेगरीला मध्ये इन केस तुमच्या कॅटेगरीला कॉलेजमध्ये जरी सीट नसेल तरी तुमच्या कॅटेगरीमधूनच चॉईस फिलिंग करायची आहे. कारण की CET सेलचं जे सॉफ्टवेअर असतं ते अगोदर वरून सुरू करतं. पहिल्यांदा म्हणजे तुम्ही कॅटेगरीमधून भरलात तर तुम्हाला कॅटेगरीमधून चेक करतं आणि त्यानंतर ते ॲटोमॅटिक तुम्हाला ओपनमधून चेक करतं. त्यामुळे तुम्ही कॅटेगरीमधूनच फॉर्म भरा. आलं लक्षात? तुम्ही पाहिलंच असेल सीट अलॉटेड टाईपमध्ये विद्यार्थ्याची कॅटेगरी OBC असेल तर त्याला ओपनची सीट भेटलेली आहे, कोणतीही स्विचिंग कॅटेगरीची सीट भेटू शकते तुम्हाला. त्यामुळे फॉर्म हा आपल्या कॅटेगरीमधूनच भरायचा आहे, जरी तुम्हाला त्या ठिकाणी एकही सीट नसेल त्या कॉलेजमध्ये, पण ओपनची जागा असेल तर आपल्याला कॅटेगरीमधूनच फॉर्म भरायचा आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, चॉईस फिलिंगसाठी जेवढे कॉलेजेस आहेत, आता चॉईस फिलिंगसाठी जेवढे कॉलेजेस आहेत म्हणजे केवढे प्रायव्हेटचे आपले 124 कॉलेजेस आहेत BMS प्रायव्हेटचे, गव्हर्नमेंटचे आहेत 22, यानंतर BA आणि BHMSचे गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे 1. हे सर्वच कॉलेज तुम्हाला टाकायचे तुमच्या तुमच्या सिनारोमध्ये, तुमच्या तुमच्या सिनारोमध्ये सर्वच टाकायचे आहेत. जे विद्यार्थी BMS करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा BMS गव्हर्नमेंटचे टाका, यानंतर 124 ऑप्शन टाका. कशामुळे सांगतो तुम्हाला ऐका, सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत. इफ कॉलेजला एकही सीट नसेल, त्या कॉलेजला एक पण सीट नसेल तर तुम्ही सर्वच कॉलेज टाकून द्या गाईज, कारण की विद्यार्थी ही मधूनच सीट कॅन्सल करत आहेत. आता समजा स्ट्रे वॅकन्सी राऊंड चौथा होण्याच्या अगोदर काही विद्यार्थ्यांनी सीट सोडली, फॉर एक्झाम्पल हा, काही विद्यार्थ्यांनी सीट सोडली, पण त्या ठिकाणी तुम्ही जर चॉईस फिलिंग केली असेल त्या कॉलेजची तर तुम्हाला ते कॉलेज भेटेल. त्यामुळे आहे ना सर्वच कॉलेज टाका, लॉस तर काही नाहीये, तर टाकून द्या. शेवटचा राऊंड आहे, सर्वच कॉलेज टाकून द्या, एकही मायनस करायचं नाही, मायनॉरिटी जरी असलं तरी. ओके, लक्षात समजलं. यानंतर पुढचं पहा गाईज, ऑल इंडियाची काही जणांना सीट आहे. आता काही ऑल इंडिया कोटा आपला 15% ऑल इंडिया कोटा 3 राऊंड झाले ना, त्याच्या जागा देखील उरलेल्या आहेत, त्याच्या जागा देखील उरलेल्या आहेत. त्याच्यामधून जर तुम्हाला सीट भेटली, सीट अलॉट झाली त्याच्यामधून, तर तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार, 100% तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार. ज्या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्याची सीट भेटेल, AIQ ची सीट भेटेल, not IQ, AIQ all India कोट्याची seat भेटेल, अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट 100% भेटणार. आता इव्हन तुम्हाला कॉलेजच्या रूल्स वाईज ते पूर्ण फीस घेतील, पण ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरताल त्यावेळेस तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आलं लक्षात, समजलं. यानंतर पुढचा टॉपिक पाहायचं, BMS प्रायव्हेटची सीट मॅट्रिक्स काय आहे आपण ते पाहणार आहोत. आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3चा कॅटेगरी वाईज BMS प्रायव्हेटचा expected cut off काय येईल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात. आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज या ठिकाणी ओपनचं पहा, या ठिकाणी कॅटेगरी आहे, या ठिकाणी सीट्स आहेत. ओके, सो गाईज ओपनच्या मुलांना 40 जागा आहेत BMS प्रायव्हेटसाठी, मुलींना 17 जागा आहेत आणि ऑल इंडिया कोट्यासाठी 12 जागा आहेत. ओके, यानंतर SC category 5 जागा आहेत मुलांना, 2 जागा आहेत मुलींना, 1 जागा आहे ऑल इंडिया कोट्याची. ओके, यानंतर ST category 4 जागा आहेत मुलांना, 1 जागा आहे मुलींना, 1 जागा ऑल इंडिया कोट्यासाठी देण्यात आलेली आहे. ओके, यानंतर VJ category 1 जागा आहे फक्त मुलांसाठी, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. NT1 1 जागा आहे मुलांसाठी, मुलींना एकही सीट नाहीये. यानंतर NT2 एक एक सीट आहे मुलांना आणि मुलींना. NT3 1 seat आहे मुलाला, 0 सीट आहे मुलींना, एकही सीट अवेलेबल नाहीये. OBC 7 जागा आहेत मुलांना, 4 जागा आहेत मुलींना. ओके, आणि SEBC 6 जागा आहेत मुलांना आणि 2 जागा आहेत मुलींना आणि 15% ऑल इंडिया कोट्यासाठी 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. आलं लक्षात, समजलं तुम्हाला. आपण हे सीट मॅट्रिक्स पाहिलेलं आहे जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 साठी आलेलं आहे. आलं लक्षात, समजलं.
सो गाईज, नोट पहा, टोटली सीट्स 160 राहिल्यात बरं का. स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 साठी प्रायव्हेट BMS ला फक्त आणि फक्त 160 सीट्स राहिलेले आहेत. त्यामधल्या 100 सीट्स त्या नवीन कॉलेजच्या आहेत आणि 60 या ओल्ड राहिलेले आहेत. ओके, सो गाईज, यामध्ये IQच्या म्हणजे 3 टाइम फीसनुसार 56 जागा राहिलेल्या आहेत बरं का. 56 जागा, 56 जागा राहिल्यात. ओके, आणि ऑल इंडिया कोट्यासाठी 17 जागा राहिलेल्या आहेत. किती? 17. सो मेरिट बेसवरती टोटली 104 जागा राहिलेल्या आहेत. 104 विद्यार्थी हे मेरिट बेसवरती लागतील आणि 56 जे असतील ते IQ कोट्याने लागतील. IQ न टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या बजेटनुसार. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, तिसरा आहे BMS private expected cut off काय येणार आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3चा कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत BMS प्रायव्हेटसाठी. ओके, सो गाईज, ओपनसाठी 278 पर्यंत विद्यार्थी लागू शकतो, 278, SC category 277, ST category 235, VJ category 281, NT1 category 281, NT2 category 281, NT3 281 आणि OBC 278 आणि SEBC 276 या कॅटेगरीचा कट ऑफ राहील, कॅटेगरी वाईज कट ऑफ राहील स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3चा BMS प्रायव्हेटसाठी एक्सपेक्टेड. एवढ्यापर्यंत विद्यार्थी लागतील गाईज. लक्षात? यानंतर पुढची नोट पहा एक, BMS चा कट ऑफ हा ॲव्हरेजमध्येच राहणार बरं का, जास्त प्रमाणात खाली येणार नाही गाईज, कारण की 104 जागा राहिलेल्या आहेत, तर कट ऑफ जास्त प्रमाणात खाली येणार नाहीये. तर मेरिट बेसवरती 104 सीट्स राहिल्यात, त्याच्यावरतीच तुमचं सिलेक्शन होणार, त्यामुळे एवढाच कट ऑफ राहील गाईज, एवढाच कट ऑफ राहू शकतो. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, BMS चे नवीन कॉलेजचे आणि IQ चे ऑप्शन पाहू. ओके, सो गाईज, 3387 कॉलेजचा कोड आहे, माऊली आयुर्वेदिक कॉलेज जे की उदगीरचं आहे, लातूरचं कॉलेज आहे. या ठिकाणी 100 सीट्स आहेत. हे कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 साठी आलेलं आहे. हे तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये सर्वात शेवटी ठेवायचं आहे, सर्वात शेवटी ठेवा, काही प्रॉब्लेम नाहीये. अगोदर ह्याच्यापेक्षा जे चांगले कॉलेजेस आहेत ना त्याचा विचार करा. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, IQ मधून तुम्ही ऍडमिशन करत आहात, IQचं जर तुम्ही ऍडमिशन करत आहात तर कॉलेजची फीस पाहून टाका. कॉलेजची तुम्हाला जी फीस पडेल ना ती पाहून टाका, कारण की परवडत असेल तरच घ्या बरं का, परवडत असेल तरच घ्या. आणि तुम्ही पेमेंट करू शकतात IQचं. ज्यावेळेस तुम्ही चेक एलिजिबिलिटी करताल त्यावेळेस तुम्हाला दोन ऑप्शन येणार, एक आहे ॲड प्रेफरन्स आणि दुसरा आहे बोथ कोटा. बोथ कोट्याला सिलेक्ट केलं तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला 5,000चं पेमेंट करायचं आहे आणि IQचं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. 56 जागा आहेत BMS प्रायव्हेटसाठी, तर तुम्ही नक्की विचार करू शकता. जर तुम्हाला साधारणतः 4.5 वर्षाला पडत असतील तर ओके, काय प्रॉब्लेम नाहीये. पण 6 पडत असतील तर स्किप करून टाका. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, लास्ट टॉपिक आहे आपला, BMS साठी कोणते पर्याय शिल्लक आहेत महाराष्ट्राला सोडलं तर. रिपीट करायचं नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी बरं का, हे जे विद्यार्थी रिपीट करणार आहेत त्यांना पर्याय काय आहेत हे पर्याय माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, सो गाईज, पहिला पर्याय पहा, Maharashtra मध्ये IQ न तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकतात. त्याची 3 टाइम फीसनुसार असेल, 3 टाइम फीसनुसार. तर लाईक बजेट Maharashtra चं साधारणतः 25 ते 25 लाखाच्या वरी जाणार. ओनली कॉलेजची फीस तिप्पट फीसनुसार बरं का, 25 ते 25 लाखाच्या वरी जाणार. डोनेशन द्यायचं नाही, काय प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? हे बजेट असेल तर तुम्ही करू शकतात. ओके, ऑल कॅटेगरीसाठी 113च्या वरचे विद्यार्थी इलिजिबल राहतील Maharashtra साठी आणि ओपन EWS साठी 144च्या वरचे विद्यार्थी लागतील, 144 किंवा त्याच्या वरचे विद्यार्थी Maharashtra साठी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, तमिळनाडूचं पॅकेज पण तुम्ही घेऊ शकतात पॅकेज बेसमध्ये. तर ऑल पॅकेज ते त्या ठिकाणी 13 लाख आहे. तमिळनाडूला 13 लाख पॅकेज आहे आणि साधारणतः 4 ते 5 जागा राहिलेल्या आहेत. आणि हॉस्टेल मेसची फीस आहे बरं काही 13 लाख आणि कॉलेज आहेत चांगले, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जाऊ शकतात. ओके, कर्नाटकपेक्षा चांगले कॉलेजेस आहेत. ओके, या ठिकाणी 144 प्लस लागतील बरं का तुम्हाला इलिजिबल क्रायटेरिया. ओके, यानंतर दुसरं आहे MP म्हणजेच भोपाळचं पॅकेज बेस काय आहे, ऑल पॅकेज 17 लाखापर्यंत जाईल तुम्हाला हॉस्टेल मेसचं बेटर कॉलेजसाठी, बेटर कॉलेजमध्ये तुम्ही करू शकता. ओके, हे देखील 144 प्लस राहणार. Not eligible विद्यार्थी रिस्क घेत असतील तर तुम्ही जाऊ शकता, कुठे ॲडमिशन होईल, पण तुम्ही पुढे अडचण आली तर तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल. ओके, लक्षात समजलं. यानंतर पुढचं पहा, कर्नाटकाचं पॅकेज काय आहे, ऑल पॅकेज 18 ते 22 लाख हॉस्टेल मेस सोबत. किती? 18 ते 22. हो, जास्त आहे, पण कसं आहे, कॉलेज जर तुम्हाला चांगलं पाहिजे असेल तर बजेट तुम्हाला वाढवावं लागेल, कारण की वरच्या स्टेटचे कॉलेज चांगले आहेत कर्नाटकापेक्षा बरं का. पण या ठिकाणी जर तुम्हाला कर्नाटकमध्येच घ्यायचं असेल तर एवढंच तुम्हाला बजेट पडणार लिगली चांगलं बरं का, चांगल्या कॉलेजचं. आणि या ठिकाणी देखील 144 प्लस लागेल तुम्हाला. ओके, आणि सगळ्यात शेवटचं, या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन दुसऱ्या काही स्टेटमध्ये BMS किंवा BHMS करायचं असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, ट्राय करू शकतात. ओके, लक्षात समजलं तुम्हाला कोणते कोणते पर्याय आहेत. आणि सगळ्यात शेवटचं पहा गाईज, कॉलेजची लिस्ट. आता तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना आहे ना कॉलेजची लिस्ट मी आजच्या डेटमध्ये शेअर करणार आहे. आज दुपारी, आज संध्याकाळी तुम्हाला शेअर करून टाकेल. कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला अशी तयार केलेली आहे, टॉप टू बॉटम केलेली आहे. कॉलेजच्या लिस्टमध्ये मी शेवटी काही लिहिलेलं आहे बरं का, काही काही तिथं त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तर Choice Filling करण्याच्या अगोदर मी खाली काय लिहिलेलं आहे ते नक्की वाचा, ते तुम्हाला कामाचं आहे बरं का, तुम्ही ते नक्की वाचा. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असतील तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. 14 तारखेला तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. 14 तारीख सर्व विद्यार्थ्यांसाठी मी फ्री आहे, अवेलेबल आहे, तर तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी कधी म्हणजे आपली Choice Filling जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्ही मला कॉल करून विचारू शकता, सर आम्हाला काय करायचं आहे, काय करू, हे टाकू का नाही, हे चान्सेस आहेत का नाही, जे काय आहे ते तुम्हाला विचारा. कारण की उद्याचा शेवटचाच दिवस आहे, यानंतर मग आपल्या आता पुढे पाहता येईल काय होणार ते. आलं लक्षात समजलं? आणि यामध्ये जर तुम्हाला काय विचार असेल तर कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये देखील मी तुम्हाला आन्सर करेलच. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.